बघा, तीन छेद पाच विद्यार्थी अपात्र, उरलेल्यापैकी दोन छेद तीन मुली आहेत. मुली बराबर चाळीस, तर एकूण विद्यार्थी किती? असा प्रश्न अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने सोडवायचा कसा? तीन छेद पाच हे विद्यार्थी झाले लेकरांनो अपात्र. याचा अर्थ असा, या पाच मधून तीन जेव्हा आम्ही वजा करू तेव्हा प्राप्त होणार उत्तर दोन. याचा अर्थ दोन छेद पाच विद्यार्थी हे पात्र ठरले. या दोन छेद पाच च्या दोन छेद तीन काय येतात? मुली आहेत. दोन छेद पाच आणि च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह का मांडायचं, तर चाचीचे हे पद सोडत असताना आम्ही नेहमी गुणाकार करतो. गणित म्हणते की उरलेल्या पैकी दोन छेद तीन मुली, उरलेले मुलं हे अर्थात पात्र ठरलेले, आणि याच्यापैकी दोन छेद तीन मुली. सरळ सरळ गुणाकार करा. अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा, छेदा छेदाचा, बेदोनी चार, पाच तरी पंधरा, अर्थात चार छेद पंधरा म्हणजेच हे काय आहेत म्हणते, तुमच्या गणित लक्षात येत असेल ना, उरलेल्यापैकी दोन छेद तीन मुली, उरलेली मुलं दोन छेद पाच, दोन छेद पाचच्या दोन छेद तीन मुली आहेत. याचा अर्थ असा की चार छेद पंधरा मुली आहेत आणि ह्या मुलींची संख्या चाळीस आहे. हे बराबर चाळीस. याचा अर्थ असा होतो की प्राप्त झालेला चार छेद पंधरा हा अपूर्णांक म्हणजेच ह्या चाळीस मुली. लेकरांनो लक्ष द्या, आता करायचं काय की चार छेद पंधरा कोणतीच संख्या एकटी नसते, त्याच्या छेदस्थानी एक असते, म्हणून हा अपूर्णांक इकडे येताना मांडावा लागतो गुणाकार व्यस्त रूपामध्ये. एक अंशस्थानी चाळीस छेदस्थानी चार दहा चाळीस म्हणजे पंधरा गुणिला दहा. याचा अर्थ जो प्रश्न विचारला की एकूण विद्यार्थी किती, त्याचं उत्तर दीडशे. अशा पद्धतीने तुम्ही ताबडतोब काढू शकता, किंवा तुम्हाला जर समीकरण व्हायचं असेल तर एकूण विद्यार्थी लक्ष द्या, एकूण विद्यार्थी एकूण विद्यार्थी उदाहरणार्थ यक्स समजायचे. आता या यक्स समजलेल्या विद्यार्थ्यांपैकी तीन छेद पाच विद्यार्थी अपात्र ठरले. म्हणजे यक्स चे तीन छेद पाच किती बाबा? थोडीशी लेंदी प्रोसेस, परंतु तुमच्या लक्षात यावं म्हणून सांगायला लागलो. एकूण विद्यार्थी यक्स, एकूण विद्यार्थ्याच्या तीन छेद पाच विद्यार्थी अपात्र. मग किती अपात्र हा प्रश्न करायचा म्हणून एकूण विद्यार्थी यक्स, एकूण विद्यार्थ्याच्या च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह, तीन छेद पाच विद्यार्थी अपात्र. हा गुणाकार असा येतो तीन एक्स छेदस्थानी पाच, हे झाले अपात्र. बा आता विद्यार्थी उरले किती हा प्रश्न करा. विद्यार्थी उरले किती हा प्रश्न मनाशी करायचा. म्हणून एकूण विद्यार्थी यक्स, त्यामधून हे तीन यक्स छेदस्थानी पाच वजा करायचे. या प्रश्नाचं आपण उत्तर शोधत आहोत. पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामधून अंश वजा असेल तर वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडणे, अंशातील ही वजाबाकी सर दोन एक्स छेदस्थानी पाच हे उरलेले. आता या उरलेल्या पैकी म्हणजे दोन एक्स छेदस्थानी पाच उरलेल्या पैकी म्हणजे त्याचा अर्थ होतो की उरलेल्याच्या दोन छेद तीन, दोन छेद तीन काय आहेत? मुली आहेत, म्हणून उरलेले आणि त्याच्या म्हणून गुणाकार दोन छेद तीन मुली, हा गुणाकार करा. बेदोनी चार एक्स छेदस्थानी पाच तिरी पंधरा, याचा अर्थ मुली किती याचं हे समीकरण प्राप्त झालं चार एक्स छेदस्थानी पंधरा. आता मुलींची संख्या प्रश्नामध्ये दर्शवली चाळीस, मग त्याचा अर्थ असा होतो की चार एक्स छेदस्थानी पंधरा म्हणजे काय, तर ह्या समीकरण स्वरूप मुली आहेत आणि प्रत्यक्ष मुलीची संख्या प्रश्नामध्ये दर्शवलेली आहे. लेकरांनो, आता करायचं काय की चार एक्स छेदस्थानी पंधरा, कोणती संख्या एकटी नसते त्याच्या छेदस्थानी एक असतो, म्हणून हे दोन अपूर्णांक आता परस्परांना भागीला. हा अपूर्णांक इकडे येताना गुणाकार व्यस्त रूपात मांडा, जसं की एक अंशस्थानी छेद छेदस्थानी चाळीस मांडायचे. या एक्सला तुम्ही एकटं सुद्धा करू शकता, जसं की चार छेद पंधरा गुणिला एक छेद चाळीस बराबर हे एक्स अशा पद्धतीनं मांडू शकता. चार दहा चाळीस म्हणजे पंधरा गुणिला दहा बराबर काय तर एक्स दीडशे. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तत्काळ प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर राबत असतात, कष्टत असतात.
माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. लेकरांनो, ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, असंख्य प्रश्न अभ्यासता येतात. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाते, आत्मविश्वास वाढते आणि असं झाल्यामुळं तुम्ही सहज यशाचे हकदार बनता. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देण्यासाठी बोलतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे. विनंती अशी की मला प्रश्न विचारत असताना फक्त गुगलवर चार शब्द मांडा, तुम्हाला लागलीच प्रश्न सापडते आणि माझी थोडीशी दगदग वाचते. त्याच्यामुळं मला सहकार्य करा, सपोर्ट करा. कशाचं, दिवसभरामध्ये बरेच लेकरं प्रश्न विचारतात आणि त्यातले जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के प्रश्न लेकरांना मी अपलोड ऑलरेडी केलेले आहेत. त्यामुळं तुम्ही आपण प्रश्न अपलोड केलेला आहे आणि त्याच प्रश्नावर पुन्हा पुन्हा मगजमारी, कष्ट, कंटाळा येतो, थोडा चिडचिड होते, दगदग होते. त्यामुळं तुम्ही प्रश्न मला विचाराय विचारायच्या अगोदर फक्त प्रश्नातले चार शब्द गुगलवर तुम्ही मांडले, तुम्हाला लागलीच ताबडतोब प्रश्न सापडतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.